हे आता घेऊन जाईन मी घरी पोलं बनवायला. पण आपण खास आलो करदांसाठी. सगळीकडे नुसती करदा करदा, सगळी भरली, कच्चीच आहेत अजून. बघा मित्रांनो. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा Sameer Patil या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, भर दिवस आहे आणि उन्हाचं दिवस आहे. तर आता मी चाललोय करदाना, कच्चीच करदा आहे, अजून पिकली तर नाही. तर चला चटणीसाठी आणतंय ते करदा. तर माझ्यासोबत आहे संदेश आणि मी. आम्ही भर दिवसा चाललो मालरानावर करदाना, कच्ची करदा आणायला. तर चला आता प्रवास आमचा चालू होत आहे मालरानावर करदा आणायला. तर ह्यो बघा माझ्याबरोबर आहे संदेश आणि मी, दोघजण चालून दिवसाचेच भर दिवसा करदा आणायला. म्हणजे चटणीसाठी करदा लागतात कालवणन टाकायला, ती घेऊन येतून, कारण अजून पिकली तर नाही, कच्चीच आहे. पाणी घेतलं पिवाला एक बाटली आणि आम्ही दोघं चालत चालत चालून जवळजवळ 1-2 किलोमीटर चालत चालत चालून मालरानावर. जंगलात जावाला जी वेगळी मजा असते ना, ती वेगळीच म्हणजे वाटते ना. त्या असला भर दिवसाचा ऊन, पण आम्ही सावलींशी बघा कसा चालून, झाडांची जी सावली पडलेली आहे ना, ते सावलीच्या आडोशाने चालून चालत मालरानावर. समोरच बघा तारगोलाचा कसला मोठा झाड आहे, वरती तारगोल बघा किती नुसत्या पेंडीचे पेंडी आहेत. कसला भारी आहे पेंडी नुसत्या. आणि समोरच बघा तारगोल पडलेला आहेत, हे बघा पिकलेला आहेत बहुतेक. यो एक तारगोला, यो एक भेटला. अजून कुठं दिसतात काय. तर मित्रांनो हे बघा पिकलेलं तारगोल, याचं पोलं बनवायला आहेत ना एक नंबर असतात. तुम्हाला माहिती देत आहे, याच्यामध्ये सेम अननसासारखा वास येते पिकल्यावर. आतमधील रस काढायचा आणि आपला पीठ असतंय ना पोल्यांचा, त्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि याचं पोलं बनवायचं. पोलं लागताना एक नंबर लागताना पोलं, याचा वासच इतका भारी येते ना, अननसाचा कसा फ्लेवर असतंय तसा फ्लेवर सेम. हे पिकलेलं भेटलं, हे आता घेऊन जाईन मी घरी पोलं बनवायला. पण आपण खास आलो करदांसाठी. हे इथंच ठेवून ते लपून, नंतर आल्यावर आपण घेऊया, लपून ठेवतोय.
हे आलं व नंतर घेऊ आपण, पण आपण आलो खास कामासाठी करदांचे. चला, हे बघा, मालरानावर आलोय करदाना करत भरली बघा सगळी कर नुसती करदा करदा सगळी भरली. कच्चीच आहेत अजून, पिकली नाही. ही कच्ची करदा आहेत ना चटणीसाठी आणि कालवणान टाकासाठी मस्त असतात. कालवण आंबट आंबट मस्त लागतं याचा करदांचे पाय. चला आता कुठून घेऊया. मित्रांनो, करदाना तर आलोय पण पिशवी आणली नाही, तर आता काय करणार, काहीतरी देशी जुगाड करायला लागेल. पानांपासून आहे ना, ती पानं आहे तिकडं साईडला, ते पानांपासून टोपरी बनवते, त्याच्यामध्ये ती करदा ठेवते. चला बघा कशी बनवते ती टोपरी आणि त्याच्यामध्ये ही करदा ठेवते आणि पिशवीत नाही आणली. चला टोपली आणायला तुम्ही. हे पालं घेतलं, त्या पाल्यापासून आता आपण टोपरी बनवूया. टोपरी बघा कसा बनवते. पान आहे ह्यो. पानाला असा का मस्तपैकी असा घ्यायचा, त्याच्यामध्ये कर्दीचा काटा, कर्दीचा काटा आहे. हे बघा कसा झालाय. आता याच्यामध्ये पान टाकायचा, असं पान टाकायचा, 1 2 3. ही बघा टोपली आपली तयार होते. आणखी एक 4. ही बघा याच्यामध्ये आता करदा कुटते. चला वरती जाम आहे. ही बघा आपली टटोरी भरत आहे करदान, नुसती करदा. बाजूला बघा लाल मुंगलं बघा का ते बघा दिसलं लाल मुंगलं, हे चावताना चिटकूनच राहतात. हे बघा लाल मुंगलं कसं आहे, ते घरटा बनवलेला आहे, हात नाही लाव, हे चावलं ना तर चिटकूनच राहतात डायरेक्ट. हे बघा समोरच माझ्या आहेत, हे बघ हातावर घेऊन दाखवते तुम्हाला.
हे बघा काय ना घरटा सेफ ठेवते त्यांचा, कारण त्यांना त्रास नको द्यावाला. ही बघा आपली करदा टटोरीमध्ये घेतोय, अजून करदा खुटतंय, अर्धी भरत आलेली आहे, अजून खुटाची बाकी आहे. ही पिकली ना तर अजून भारी लागतात, गोर लागतात पिकली की. याला जंगलची काली मैना बोलतात पिकल्यावर. आता कच्चीच आहे. रानातील रानमेवा एकेच कर्दीवर कशी भेटतात बघा करदा. मालरानावर आलून जंगलांत तर गेलोच नाही, जंगलांत भरपूर असतात. यो बघा मुंगला चावला माझे, यो बघा आता पलाल ते निसता. यो बघा चावलाय माझे मस्तपैकी, कला येतान. यो बघ सध्या चावूनशी पलाल ते कसा बघा हातावर. मिनी बहुतेक कुठलीन आता आपल्याला मदत करते संदेश, म्हणजे यो रेडिओ आपला थोडी तो पण खुटतंय करदा आपल्यासाठी. संदेश करदा खुटाला कसा वाटतंय
बरं वाटतंय,
ना? जंगलांची मजा
मजाच.
मजा वेगळीच येते ना,
हम्म.
कारण मोकळी हवा आणि शांत वातावरण आणि सावली झाडांची, मस्त वाटतंय ना.
हम्म.
ही बघा मित्रांनो झाली आपली चटणीसाठी आणि कालवण टाकासाठी करदा भरपूर भेटलेली आहे. चला आता आता रालन ते तारगोलं घेतंय आणि जाते घरा. जंगलात जावाला आहे ना मजा वेगळीच येते, म्हणजे मस्त वातावरण, म्हणजे शांत वातावरण आणि हवा मस्त लागते थंडगार आणि सावली झाडांची. आता ऊन बघलाव ना तर जवळजवळ दुपारचं 2-3 वाजलं, एकदम बेकार ऊन लागतंय, तरी पण काय वाटत नाही, कारण आलोय जंगलान मालरानावर, मस्त सावली लागते. ही बघा झाडांची सावली, मस्त चालत चालून आता तारगोला आहे ते घेते.
तारगोलं ठेवलेलं आहे ते घेतोय. आहेत तसंच आहेत, कोणी हात नाही लावला. हे बघा तारगोलं. आता याचं मस्तपैकी घरात जाऊन पोलं बनवायचं. पोल्यांचे व्हिडिओ नाही येणार, दाखवते हे तुम्हाला. चला हे घेऊन चाललो घरा आता, याचं पोलं होतील. हां चला हे बघा मस्त झाली करदा भेटली आपल्याला. मग संदेशी आता नाही तारगोलं. तारगोलं बघलो ना, पिकलेलं भेटलं आपल्याला ताराखाली. आणि करदा आपली चटणी ना कालवण आणि टाकाला. मस्त व्हिडिओ वाटली ना तुम्हाला मित्रांनो? जंगलांची वेगळीच मजा असते. आणि भर दिवसा आलेलो आम्ही करदांसाठी, करदांसाठी आलो ना भेटली आम्हाला तारगोलं पण. म्हणजे एके दगडान दोन पक्षी, दोन्ही कामं झाली एकदाच आमची. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. चला.